हो, तो सवंगडी म्हणतोय कृष्णाला, कृष्णा चोरी करायला आता गवळणींचं माठ, त्यांचं काही दहीदूध किंवा त्यांना अडवाय चाललाय, पण मला तुम्हाला घेऊन जायला लागेल. मी आपला मी शरीरानं जरी व्याधी असलो, व्याधीग्रस्त असलो तरी माझ्याशिवाय तुमचा हा डाव पुरा नाही व्हायचा, असं तो म्हणतो. काय म्हणतोय ऐका, ऐकून माझं तुम्हाला घ्यावंच लागेल, लक्ष माझ्याकडं बुवा, तुम्हाला नाही, कृष्ण म्हणतो तुम्हाला द्यावंच लागेल, लगेच ऐकून माझं घ्यावंच लागेल, लक्ष माझ्याकडं तुम्हाला द्यावंच लागेल. आणि मी कसाही असलो लुला पांगळा, तर हे कान्हा सांगाती मला तुम्ही तुमच्या न्यावंच लागेल. न्यायच लागेल म्हणतो, न्यायच लागेल. मी म्हणतो येणार, म्हणतो येणार, कसा म्हणतो ऐका, लगेच करतोय, माहितीये मला, 10 मिनिटात. सोडून मला, तो म्हणतोय कृष्णाला, सोडून मला कुठं निघाला. मी शपथ घेतलंय ना, लंगडा बोलणार नाही, शपथ घेतलंय, परवाच सांगितलंय, म्हणून म्हणतो सोडून मला अरे कुठं निघाला, विसरून माझं नाव. सगळ्यांना घेऊन गेलाय कृष्ण, म्हणतो आज गवळींना अडवायची आपण, त्याला ठेवला बाजूला एकट्याला. म्हणतोय अरे सोडून मला कुठं निघाला, तुम्ही विसरून माझं नाव, मी पण येतो सांगाती तुमच्या, अरे कृष्णा आहे ना तुमचाच भाव. कृष्णा कृष्णा सगळ्यांना येतोयस, अरे मला पण नाही रे, मी पण तुझा दोस्त आहे, मी पण तुझा मित्र आहे. सोडून मला कुठं निघाला, विसरून माझं नाव, मी पण येतो सांगाती तुमच्या, आहे ना तुमचाच भाव. येतो, कसा येतो, कसा येतो, टांगाव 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 टांग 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 टांगाव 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 टाक टाक टाक
टांगाव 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 टांग टांग टांग.
टांग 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 सोडून मला कुठं निघाला, विसरून माझं नाव, मी पण येतो सांगाती तुमच्या, आहे ना तुमचाच भाव. अरे
टांगाव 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 टांग टांगाव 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 टांग टांग टांग.
ए ए वा कसा आहे वार? इसको सचिन बुवा कहते. वार कसा आहे बघा वार. हा, हा.
या पण आहे, माहिती नाही काय घेणार आहे ते, यांना पण नाही माहिती, तरी पण ऐका गवळण. सारे म्हणतात हा बोल घेवडीचा, भाव देत नाही कुणीही कवडीचा, भाव देत नाही कुणीही कवडीचा,
भाव देत नाही कुणी कवडीचा.
काना प्रश्न तुझ्या आहे निवडीचा, का फक्त पेंद्या सुदामा आवडीचा, का
हा पेंद्या सुदामा आवडीचा, हा पेंद्या सुदामा आवडीचा.
अरे किती बी आपटा तू बी किती बी आपटा, मी नाही एकटा, लागल का रे निभाव. मी पण येतो सांगाती तुमच्या, राहे ना तुमचाच भाव. टांगाव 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 टांग टांग ए टांगाव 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 टांगाव
टंगाव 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 टंग टंग टंग.
हॅलो हॅलो.